सार्वत्रिक निवडणूक तालुका खेड येथील आज दिनांक 27 जानेवारी 2026 दुपारी 3 वाजेपर्यंत निवडणूक उमेदवारी माघारी घेणाऱ्या उमेदवारांची संख्या खालीलप्रमाणे आहे. जिल्हा परिषद गटातून एकूण 18 उमेदवारांनी उमेदवारी माघारी घेतली. निवडणूक लढवण्यासाठी एकूण 28 उमेदवार वेगवेगळ्या 8 गटातून निवडणूक लढवत आहेत. पंचायत समिती एकूण 16 गणामधून 37 उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे आणि 61 उमेदवार वेगवेगळ्या 16 गटातून निवडणूक लढवत आहेत. त्याच्यामध्ये काही राष्ट्रीयकृत मान्यताप्राप्त, राज्य मान्यताप्राप्त व अपक्ष उमेदवार निवडणूक लढवत आहेत. आज सर्व वैधरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी चिन्ह वाटप करण्यात आलं. राष्ट्रीय पक्ष आणि राज्य पक्षांचे जे काही निवडणूक आयोगाने चिन्ह राखीव ठेवलेले आहेत ते चिन्ह त्यांना थेट देण्यात आली व अपक्षांना त्यांच्या मागणीप्रमाणे प्राधान्यक्रमाप्रमाणे चिन्हांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. वैधरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या बैठकीमध्ये आदर्श आचारसंहितेचं त्यांनी पालन करावं. आपण या ठिकाणी सर्व प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी एकूण 8 फ्लाइंग स्क्वॉड नेमलेले आहेत. ते 12-12 तासाच्या अंतराने कार्यरत आहेत. एका वेळी 4 फ्लाइंग स्क्वॉड कार्यरत आहेत. 4 static surveillance team SST स्थिर नाके आपले तपासणी नाके चालू आहेत. त्याच्यामार्फतही पूर्ण 24 तास त्या ठिकाणी गाड्यांमार्फत वेगवेगळे मद्य, बेहिशोबी, काय अनामत रक्कम किंवा काही व शस्त्र वाहतूक होत असेल तर त्याच्यावरही लक्ष ठेवून आहेत. VST video surveillance team ज्या ठिकाणी सभा समारंभ असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे मेळावे असतील, रॅलीज असतील, त्या ठिकाणी VST त्याचं निरीक्षण करेल, त्याचं पूर्ण छायाचित्रण करेल व त्याच्यावर लक्ष ठेवेल. या ठिकाणी सर्व उमेदवारांना विविध नमुन्यामध्ये विविध वेळेत खर्च सादर करण्यासाठी सांगितलेला आहे. जे काही आता इथून पुढं निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसोबत EVM निवडणुकीसाठी तयार करणे, त्यानंतर निवडणुकीसाठी नेमणूक केलेल्या कर्मचाऱ्यांचे टपाली मतदान घेणे किंवा वेगवेगळ्या ज्या काही आता प्रक्रिया या ठिकाणी पार पाडायच्या आहेत त्याबाबत सर्वांना उमेदवारांना सूचित करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी जो काही मॉकपोल होणार आहे EVMचा तोही त्या ठिकाणी ते करण्यासाठी त्यांना आव्हानित केलेलं आहे. सर्व उमेदवारांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.